शिवाजी जन्माले हर हर बोले.
अहो शिवाजी जन्मले हर हर बोलले.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्माले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्माले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाचा जन्म झाला.
हो हो हो, नाचण्यात वेळ घालवाय नका महाराज, आधीच वेळ झालेला आहे. बघा महाराज म्हणले हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव. कोणता गाव? ज्या भगवंतानं साडेतीन हाताचा ध्येरूपी गाव दिला त्या भगवंताचं नामस्मरण करायचं विसरलो तर महाराज काय म्हणतात? हा, अरे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
हे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
सारा झोपी गेला, गाव सारा झोप,
हे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा ऊ, गाव सारा ये, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
हे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
चाललेल्या सेवेसाठी पाचशे एक रुपये दिलाय. धन्यवाद, धन्यवाद. आपल्याकडे ढिलं नसतं महाराज. मला म्हणतोय माझी भावकी आहे, माझी पाहुणी आहे ती, लई बोलू नको बरं का, तुझी पाहुणी आहे ती. मी आज कसं असतंय, बोलताना विचार करून बोलावा का बोलून विचार करावा? म्हणजे तसं नाही, बोलणार आणि मग विचार करणार. गाडी यायच्या अगोदर स्टेशनवर हजर पाहिजे, पण हे जर तसं नाही ना, गाडी निघून गेली की मग स्टेशनवर येणार. मला म्हणतोय असं म्हणायचं तसं म्हणायचं. हा, अरे लोकांना ज्ञान सांगत असताना आधी आपलं घर सुधरावं, मग गावाचा विचार करावा, गाव सुधरावं मग तालुक्याचा विचार.
पण ह्या गड्यात तसं नाही ना, उचलली जिबगी लावली टाळ्याला, घेतला कुटुंबागी निघाला बाळ्या. हे असलं काम आहे. म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गावावं. खरंय महाराज, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपला देश स्वतंत्र झाला. आज आपल्याला भजन कीर्तन भारूड करता यायला लागलं. जर छत्रपती नसते तर भारूड कीर्तन करता चालू नसतं महाराज, मान्य आहे. पण ह्या गड्याला कसं वाटतंय, छत्रपतीचा मी मावळा असल्यासारखं वाटतंय. पण ह्यो मावळा नाही बरं का, नुसता कावळा आहे कावळा. अरे मावळे कुठं, तू मावळा कुठं? हा खरं का खोट? म्हणून अरे शिवनेरी किल्ला पावन झाला, अरे शुभ दिनाला महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्म. शिवनेरी किल्ला पावन झाला, शिवनेरी किल्ला पावन झाला, शुभ दिनाला महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाचा जन्म झाला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्माला.
हो अरे गावास तारे ओस पडले, घरास तारे जळून गेले, अरे जोडे असता काठे मोडले, ये पोर माझ्या रे जाळी तरेचा पडले. कसा आहे मंडळी, काल एकादश झाली बघा, काल एकादश झाली. मी पंढरपूरला गेलतो महाराज. पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेत गेलो, आंघोळ केली आणि पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं म्हणून नदीतनं वर निघा लागलो. एवढ्यात मला एका भिकाऱ्यानं अडवलं. मला अडवल्यानंतर म्या खिशातनं दहा रुपये काढलं, त्या भिकाऱ्याच्या हातावरती ठेवलं महाराज. आणि मी आपला मोहरा दर्शनासाठी निघालो. एवढ्यात परत मागत येऊन मला अनेक अडवलं त्यानं, अनेक हात मोहर केला. म्या म्हणलं लगा आता दहा रुपये दिले की महाराज, ती मला दिलं म्हणला, मग अजून कशाला पाहिजे? माझ्या गर्लफ्रेंडला पाहिजे म्हणला. काय म्हणला? माझ्या गर्लफ्रेंडला पाहिजे. म्या म्हणलं लगा भिकाऱ्याला गर्लफ्रेंड? महाराज गर्लफ्रेंड मुळे मी भिकारी झालो म्हणला. म्हणून आणि ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
ऐका दादा नो भारुड, ऐका दादा नो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ए ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ओ अरे गावचे पाटील मरून गेले. कोणत्या गावचे? ह्या तुमच्या गावचे का माझ्या गावचे? ह्या कुठल्या गावचे नसून ज्या भगवंतानं साडेतीन हाताचा देहरूपी गाव दिला त्या गावचे पाटील मरून गेले. महाराज म्हणतात पूर्वी काळ कसा असायचा? पाटील सांगाल ती पूर्व दिशा, बामीन सांगाल ती अमुषा, न्हावी ठेवल तेवढ्याच मिशा होत्या. पूर्वीचा काळ होता, पण आताचा काळ तसा राहिलेला नाही महाराज. कॅलेंडरामुळे बामणाची कंपन संपून गेलेली आहे. पूर्वीच्या काळात होत तसं, पण आता राहिलेलं नाही बिलकुल सुद्धा. हा, म्हणून अरे एका जनार्दनी सांग, आपल्या नारीशी जाऊन सांग. अरे सांगितले तर सांग, नाहीतर उपराट्या झाडाशी टांग. म्हणून अरे शिवनेरी किल्ला पावन झाला. अरे शुभ दिनाला महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्म झाला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाचा जन्म झाला.
शिवाजी जन्मले हर हर बोले.
शिवाजी जन्मले हर हर बोले.
शिवाजी जन्मले हर हर बोले.
अहो शिवाजी जन्मले हर हर बोले.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
हे महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाचा जन्म झाला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाचा जन्म झाला.
हा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.